डिजिटल बोर्डाच्या माध्यमातून समजून घेऊयात, कारण की फेस रिव्ह्यूमध्ये लोक फक्त बोलण्याकडे लक्ष देत नाहीत, तर त्यांना त्या ॲक्टिव्हिटीमध्ये देखील सांगण्याचा आपण प्रयत्न करूयात की पाण्याचा प्रश्न जो काही खानदेशचा आहे किंवा मराठवाड्याच्या अतिवृष्टी झालेल्या भागांची पुढील समस्या काय आहे, रिटर्निंग मान्सून म्हणजे परतीच्या मान्सूनबद्दल काय स्थिती आहे आणि त्याच संदर्भात फवारणीचं नियोजन किंवा शेती कामाचं नियोजन आजच्या ह्या एकतीस तारखेपासून ते पुढच्या आठवडाभराचा वातावरणाचा आढावा, त्यानंतर मान्सूनच्या रिटर्निंगचा अंदाज देखील आजच्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा आणि अनेक शेतकऱ्यांना तो शेअर करण्याचा प्रयत्न करा. आवडल्यास लाईक देखील करत चला. तर बघा परिस्थिती, हा आहे नंदुरबारपासूनचा जो काही एरिया आहे महाराष्ट्राचा, जी काही पावसाची परिस्थिती आहे या संदर्भात जो काही आपण आढावा आज घेतो आहे, तर ह्याच्या विभाग विभागाची विविध प्रकारे सिस्टम डेव्हलप झालेली आहे. आपण जर खानदेशचा विचार केला तर खानदेशमध्ये जळगावमध्ये अनेक ठिकाणी शेतकरी पावसाला कंटाळला आहे, पण ही संख्या खूप कमी आहे. नंदुरबारमध्ये पिकांच्या पाण्याच्या भरणीची सोय झाली आहे, पण इथे पाणी विहिरीच्या पाण्याची सोय नाही, तर यांना विहिरीला पाणी वाढेल असा पावसाळा जो आहे तो चार तारखेपासून पुढे सात तारखेच्या आतमध्ये होणार आहे. म्हणजे ही सप्टेंबरची तारीख आहे. सप्टेंबर चार सप्टेंबर ते सात सप्टेंबरला इथे मोठ्या पावसाचे संकेत आहेत. पण मित्रांनो इथे सुद्धा सत्तर ते ऐंशी टक्के म्हणजे खूप मोठा व्याप्तीचा विषय आहे, इथे हा प्रश्न मिटू शकतो. जर दहा पाच टक्के भाग राहिले तर परतीच्या पावसामध्ये हे देखील पूर्ण होतील, त्याचाही विषय आपण घेऊयात. तर तुमचा हा विषय मिटला नंदुरबार धुळ्याचा, त्यामध्ये आपण समावेश करतोय, जळगावचा पण सोडलेल्या भागांचा समावेश आपण त्यामध्ये करतोय. नाशिक क्षेत्र, नाशिक क्षेत्रामध्ये अर्धे भाग जे आहेत घाटमाथ्याचे हे पावसाला कदरलेत, पण नाशिकचे दोन ते तीन तुकडे पडलेत. दक्षिणेकडील परिस्थिती जर आपण पाहिली सिन्नर इगतपुरी पट्ट्याची ही जेमतेम आहे, चांगली आहे, काही ठिकाणी तेही भाग कदरलेला आहे. नाशिकच्या पश्चिमेकडील भाग देखील पावसाला कदरला आहे, पण पूर्वेकडे पाहिलं आपण नांदगाव, येवला, देवळा तर ह्या भागाच्या परिस्थितीमध्ये पावसाची जी काही वाटचाल आहे ती कमी वाटते आहे, भरणीपुरतं कसं तरी चालू आहे. पण यांचा सुद्धा प्रश्न याच तारखेदरम्यान सहा पाच सहा सप्टेंबरच्या आसपास तो मिटेल. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, कन्नड, सिल्लोडचा देखील समावेश आहे. कन्नड सिल्लोडमध्ये मोजके गावं अतिवृष्टीखाली आलेले आहेत, पण काही तीस ते साठ टक्के भाग जे आहे पाहिले आपण हिशोबामध्ये तर भरणीपासून जोरदारपर्यंत एवढीच आहे, पाणी अजून खेळलेलं नाही. तर या भागांचाही प्रश्न याच तारखेदरम्यान मिटणार आहे. पण ह्या तारखा पाणी वाढवणाऱ्या वाढवणाऱ्या आहेत, ज्या सोडलेल्या भागांचा विषय आपण घेतोय यामध्ये अतिवृष्टीचा इशारा वगैरे जे काही ते रिटर्निंग मान्सूनमध्ये राहणार आहे, तोपर्यंत ह्या पावसामध्ये कमीत कमी रब्बी हंगामाचा प्रश्न मिटेल अशी कंडिशन दिनांक पाचापासून दहा सप्टेंबरपर्यंत आवर्जून होणारच आहे. हा शब्द आणि हा विश्वास तुम्हाला ऑलरेडी दिलेला होता. आणि व्हिडिओच्या मध्यंतरी एक मिनिटासाठी तुम्हाला थांबवतो की तुम्हाला वारंवार सांगितलं, या संदर्भात व्हिडिओसुद्धा बनवलेत की हे जे काही भाग आहेत आता बीड, लातूर, जालनापर्यंतही त्याचा समावेश झाला आहे की ह्या भागांमध्ये जून, जुलै आणि ऑगस्ट मध्यंतरी पाऊस हा विहिरीला पाणी यासारखा होणार नाही आहे. तुम्ही दरवर्षी जरी कंडिशन पाहिले तरी मे महिन्यामध्ये पाऊस बरा झाला आहे म्हणून ह्या भागांचे हाल थोडे कमी वाटत आहेत. पिकं करपायची वेळ येते पण लगेच पाऊस थोडाफार कमी येतोय, हे आतापर्यंत झालेलं आहे, दरवर्षी हे होणार आहे. आणि त्यानंतर आपण आजच्या एकतीस तारखेचा आणि ह्या सात आठ दिवसाचा आढावा ह्या भागांचा तर आपण घेतला आहे, पण ह्या आज एकतीस तारखेला मराठवाड्यामध्ये रात्रीच्या वेळेला नांदेड पट्टा, लातूर पट्टा, यवतमाळ पट्टा, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, इकडे अमरावती आणि अकोल्याचा समावेश आहे, बुलढाणा देखील आहे. या भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार पावसाची कंडिशन वाढणार आहे. तर ह्याच्यामध्ये सर्वदूर व्याप्ती नाही आहे, व्याप्तीचा विषय समजून घेत जा. पाऊस सांगितला म्हणजे आपल्या गावाला पडला म्हणजे सगळ्या जिल्ह्याला पडला असं होत नाही आहे. इथे पाऊस आजचा एकतीस तारखेचा या जालन्यामध्ये, दक्षिणकडील भागांना, मराठवाड्यामध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये आहे, पण भाग बदलत पद्धतीनं काही ठिकाणी आठ नऊ वाजता तर काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला ही कंडिशन एकतीस तारखेची आहे. सेम <coughs> आहे. मराठवाड्यामध्ये दोन तारखेला पण पाऊस आहे, एकला सुद्धा आहे, पण दोनला सुद्धा बऱ्यापैकी पाऊस आहे. चार पाचला ह्या दरम्यान सुद्धा विदर्भामध्ये पावसाचा जोर हा वाढणार आहे. एकंदरीत ही परिस्थिती अशी आहे. म्हणजे हे दोन दिवसाचं तुम्हाला नियोजन समजले तर अजूनही समजून घ्या की या काळामध्ये मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये वातावरण हे दिवसा कामे करता येईल, मराठवाड्यासाठी बोलतोय, तर रात्रीच्या वेळेला पाऊस येईल अशी परिस्थिती आज रात्रीपासून पुढच्या चार पाच दिवसाची अशी आहे. ठीक आहे. मग आता पश्चिम महाराष्ट्राच्या साताऱ्याच्या पूर्वेकडील भाग, अहिल्यानगरच्या पश्चिमेकडील भाग किंवा तुळजापूरच्या पश्चिमेकडील भाग, बारामती शहर असेल, दक्षिण महाराष्ट्रातले काही भाग असतील, या भागांच्या पाण्याचा प्रश्नाचा विषय काय आहे? तर मित्रांनो सर्वात अगोदर तो घेणार आहे खानदेश. पाणी मिटवण्याच्या बाबतीचा हा विषय आहे. सिस्टम काय कशी येणार आहे ते देखील बोलणारच आहे, पण सगळ्यात अगोदर मिटणार आहे खानदेशचा प्रश्न. विदर्भातही बुलढाणा, मोताळा हे जे काही परिसर आपण मी तुमच्या कमेंट जाणून बुजून लक्षात घेतो आहे आणि त्याबद्दल अभ्यास करूनच ह्या गोष्टी बोलतो आहे. निगेटिव्ह कमेंटला मी का लक्ष देतोय, कारण की त्या लोकांना आपली आपली गरज नाही, ते लोकांचे चा लालघोटे पळण्या करणारे लोक आहेत, त्यामुळे त्यांना फेस केलंच पाहिजे आणि त्यांना हाकलून लावलंच पाहिजे. हा माझा तत्वात आहे. फ्रीमध्ये सेवा देतोय, अनेकही देत आहेत, पण कंपन्यांचे पैसे घेऊन देत आहेत. त्यामुळे हा विचार आपल्या लोक डोक्यात आणायला पाहिजे आणि जो कोणी सांगतोय त्याबद्दल लक्ष द्यायला पाहिजे. तर खानदेशचा जो प्रश्न आहे तो ह्या सात आठ तारखेच्या हिशोबामध्ये मिटणार आहे. पाच चारपासून यांच्या पावसाचा जोर जो वाढणार आहे, कदाचित दोन तीन तारखेला सुद्धा इथे पाऊस बरा पडेल, पण चार आणि पाचचा पाऊस जो आहे तो मोठा असणार आहे, अतिवृष्टी सदृश्य असणार आहे. विशेष करून याच्या एक नंबरला नंदुरबार धुळ्याचा उत्तरेकडील भाग येणार आहे. पण पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागांचा जो काही समावेश आपण पूर्वेकडील भागाच्या हिशोबामध्ये बोलतोय, तर ह्या भागांची परिस्थिती सुद्धा येत्या काळामध्ये सुधारणार आहे. बारा तेरा तारीख त्याला लागू शकते, पण तत्पूर्वी ह्या भागामध्ये परिस्थिती जोरदार वारे, हे जे तुम्ही वारे पाहता, डायरेक्शन वाऱ्याची थोडं अंधक अंधक तुम्हाला दिसते अशा रेषा वाढल्यावानी स्क्लायबमध्ये, तर हे वारे इथे ॲक्टिव्हिटी करतात आणि ते सरळ रेषेमध्ये पळतात वारे, इथे ढग थांबू देत नाही. थांबून दिलं तर मराठवाड्यामध्येच त्याचा प्रभाव आणि मराठवाड्यामध्ये त्याच्या हालचाल होत आहेत. पण परिस्थिती नंदुरबारच्या भागामधली बघा तुम्ही, इथे एल पी प्रेशर यावरच्या साईडला बनले आणि हे बाष्प आता ॲक्टिव्हिटीसाठी रिटर्न करतंय. इकडनं वारे इथून येऊन म्हणजे बंगाल बंगालची खाडी आणि त्यानंतर छत्तीस झार छत्तीसगड झारखंड जे काही मार्ग आहे, छत्तीसगड झारखंड इकडे या भागामार्गे हे बाष्प परत परत पूर्व विदर्भ मराठवाड्याला आणि पावसाची परिस्थिती निर्माण करते. एकदा मी एकदा नव्हे तर अनेक वेळा सांगितलं की मराठवाडा हा सत्तर टक्के भाग जो आहे तो ओल्या दुष्काळाखाली आला आहे. आता विदर्भामध्ये हळूहळू परिस्थिती होईल, पण मराठवाड्यासारखे हाल ह्या खानदेशचे होणार आहेत. हा आता कालपासून आपण एक नवीन शब्द दिला आहे, त्यामुळे तुम्ही फक्त संयम ठेवा. ह्या आठवड्यामध्ये तुमचं चित्र सगळं पालटणार आहे आणि त्यानंतर परतीचा पाऊससुद्धा यामध्ये परेशान करणार आहे. आता बोलूयात परतीच्या पावसासंदर्भामध्ये. मागे एक व्हिडिओ दिला आहे, पाच तारखेपासून परतीच्या पावसाची ॲक्टिव्हिटी म्हणजे अजून पाच दिवसामध्ये या राजस्थान पाकिस्तान बाउंड्री लगतच्या भागामधनं ते रिटर्निंग वारे आपला प्रभाव टाकायला सुरुवात करतील. दहा तारखेपर्यंत हे वारे सक्रिय होतील आणि उत्तर एम पी कव्हर करत करत हा भाग पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान परतीचा पाऊस असेल. परतीच्या पावसाला सुद्धा अडथळे आहेत, त्याच्यामुळे हा गुतत गुतत कणत गुतत येईल, कारण की इकडे जे काय हाय प्रेशर आहे हे हाय प्रेशर ह्या परतीच्या पावसाला लवकर निघून देत नाही. त्यामुळे मी मागच्या रीलमध्ये सांगितलं की यंदा दहा ऑक्टोबरपर्यंत पाऊस हा राहणार आहे. तर लक्षात आलंय की दहा तारखेच्या पुढे परतीचा पाऊस हा ॲक्टिव्ह आपला निघण्याचा प्रवास सुरू करेल, पण त्यामध्ये अडथळे आहेत, त्यामुळे तो लांबणार आहे. आणि याचबरोबर पाऊस परतीचा पाऊस जर लांबला तर ह्या खानदेशचे तर हाल होणारच आहे, पण मराठवाड्याचे आणि विदर्भाचे पावसामुळे हाल होतील. मी टोचक आणि शेतकऱ्यांना चिंतेत ठेवणारा शब्द का वापरतोय, कारण की शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी समजून घ्यायच्या की पाण्याचा प्रश्न हा या पावसामुळे मिटू शकतो. आणि यंदा सरळ सरळ सांगितलंय तुम्हाला मी पाच एप्रिलच्या सॉरी पाच मार्चच्या व्हिडिओमध्ये की यंदा ला निनाचं वर्चस्व आहे, बंगालचं उपसागर चांगल्या पद्धतीनं पुरवठा करते बाष्पाचा, त्यामुळे ही अतिवृष्टी परिस्थिती पाहायला मिळते. ह्या गोष्टी समजल्या असतील तर नक्की सगळ्यांना शेअर करा आणि जे काही प्रश्न असतील या संदर्भात त्या कमेंट करा. निगेटिव्ह कमेंट करण्याला विनंती आहे.